प्रेक्षकांनो, आपण पाहता थेट वार्ता चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत लडाखचे सुपुत्र, पर्यावरण प्रेमी आणि शिक्षण तज्ज्ञ सोनम वांगचुक यांच्या प्रेरणादायी कार्याबद्दल. सोनम वांगचुक हे नाव म्हणजे नवोपक्रम आणि समाजसेवेचं प्रतीक. त्यांनी हिमालयातील कठोर हवामानात शिक्षण, पर्यावरण आणि विज्ञानाच्या मदतीने विकासाचा मार्ग शोधला. त्यांनी स्थापन केलेल्या Student Educational and Cultural Movement of Ladakh या संस्थेमुळे हजारो विद्यार्थ्यांना नवजीवन मिळालं. पारंपरिक शिक्षण पद्धतीत बदल घडवून लडाखी संस्कृतीशी जुळवलेलं शिक्षण देण्याचं मोठं काम त्यांनी केलं. याशिवाय त्यांनी Ice Stupa ही अनोखी कल्पना साकार केली. बर्फ साठवून उन्हाळ्यात पाणी पुरवठा करण्याची ही पद्धत आज जगभर चर्चेत आहे. पर्यावरण संरक्षणात त्यांचं योगदान विलक्षण आहे. देशहितासाठी त्यांनी नेहमीच आवाज उठवला. मग तो शिक्षणाच्या सुधारणा असो, स्थानिक स्वराज्य असो किंवा हिमालयातील पर्यावरण रक्षण असो. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना अनेक सन्मान मिळाले. रोलेक्स अवॉर्ड ऑफ एंटरप्राइज हा 2016, Ramon Magsaysay award 2018, UNESCO Chair for Earth Education 2021, तसेच अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला. सोनम वांगचुक यांनी दाखवून दिलं की शिक्षण आणि विज्ञानाचा वापर समाजसेवेसाठी केला तर परिवर्तन शक्य आहे. अशा प्रेरणादायी व्यक्तीला थेट वार्ताकडून सलाम.